मी सौ ज्योती महेश लोहार, न्यू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य. आमच्याकडे आमच्या कॉलेजला यंदा पन्नासा पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण सुवर्ण महोत्सव साजरा करीत आहोत आणि या सुवर्ण महोत्सवात आपण विविध कार्यक्रम घेणार आहोत, विविध उपक्रम घेणार आहोत आणि या उपक्रमाचाच एक भाग म्हणून आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि आमचं college new high school junior college यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज आपल्याकडे डी एस ओ डिस्ट्रिक्ट लेवलच्या बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आज आपल्याकडे माननीय श्री
बोल.
अ, गोयल, आपले के डी एम सीचे आयुक्त श्री गोयल साहेब, उपायुक्त श्री जाधव सर आणि आपल्याकडे आपले माजी आमदार श्री नरेंद्र पवार साहेब उद्घाटन प्रसंगी आले होते आणि त्यानिमित्ताने आज नाही झालं. कार्यक्रमामध्ये आपल्याकडे अगदी अ, कल्याण डोंबिवली आणि ठाणे ठाणे महानगरपालिकेच्या आसपासचे सगळ्या कॉलेजेसच्या जवळजवळ चौदाशे विद्यार्थी आणि त्यांचे पालक आपल्याकडे आले होते. उद्यासुद्धा या स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि असं दोन दिवसाचा हा कार्यक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे आणि त्यामुळे के डी एम सीचे का कांबळे सर, त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आम्हाला हा कार्यक्रम इथे कर आ, म्हणजे ही स्पर्धा इथे करण्याची आम्हाला संधी मिळाली. Thank धन्यवाद.
बस.